निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, राजसत्ता.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
भाजपच्या उपसरपंचाविरोधातील अविश्वास ठराव अखेर नामंजूर. संगमनेर तालुक्यात प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या कवठे धांदरफळ ग्रामपंचायत येथील 7 पैकी 5 सदस्यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपाला रामराम ठोकत बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी या 5 सदस्यांनी उपसरपंच असलेल्या आशाताई क्षीरसागर, ज्या सध्या अजूनही भाजपमध्ये आहेत, त्यांच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव आणला होता. परंतु हा ठराव 4 विरोधात 2 याप्रमाणे नामंजूर करण्यात आलाय. यावेळी तहसीलदार मांजरे साहेब उपस्थित होते. यावेळी आशाताई क्षीरसागर यांनी राजसत्ता न्यूजशी बोलताना माहिती दिली आहे.
मी उपसरपंच ग्रामपंचायत कवठे धांदरफळ येथे आज माझ्यावर म्हणजे अविश्वास दाखल करण्यासाठी आमच्या सदस्यांनी 5 सदस्यांनी तहसीलदार साहेबांसमोर दाखल केलं होतं. पण आज रोजी तहसीलदार साहेब ज्यावेळेस इथं ग्रामपंचायतला आल्यानंतर आमची सभा झाली, मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्हाला 3/4 सदस्यांची अविश्वास पारित करण्यासाठी गरज होती.
किती सदस्यांची बॉडी आहे तुमची?
आमची 7 सदस्यांची, एकूण 7 सदस्यांची बॉडी.
पैकी किती सदस्यांनी अविश्वास आणण्याचा प्रयत्न केला?
5 सदस्यांनी अविश्वास आणायचा प्रयत्न केला होता, पण मग त्यापैकी हजर 4च राहिली त्यांची. मग त्यामुळे नवीन नियमानुसार 3/4 सदस्य अविश्वास पारित करण्यासाठी लागत असल्यामुळे तेवढा प्रोटोकॉल पूर्ण झाला नाही. त्याच्यामुळं माझ्यावर अविश्वास नामंजूर झाला आणि मी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने आणि उपसरपंच कवठे धांदरफळ ग्रामपंचायतच्या वतीने मी समाजासाठी स्वतः म्हणजे समाजाच्या हितासाठी आणि समाज कार्य मला करण्याची फार आवड आहे आणि त्यामुळे मी संपूर्ण लोकांना माझ्या म्हणजे मी लोकांच्या हितासाठी स्वतःला वाहून घेईल असं.
म्हणजे
मी काम करणार व विकास
पण तरी मग इतर सदस्यांनी अविश्वास का आणला असं मला विचारायचं होतं.
त्यांनी अविश्वास आणला म्हणजे त्यांचं म्हणणं असं की आम्हाला विश्वासात न घेता कामं करतात, पण इथं प्रत्यक्षात मात्र असं की प्रोसिडिंग पूर्ण त्यांच्या सह्या तिथं झालेल्या. मग जर तुम्हाला जर विश्वासात घेत नाही तर त्या सह्या कशा, प्रोसिडिंग कसं, रेकॉर्ड तुमचं पूर्ण कसं, ही एक महत्त्वाची बाब आहे ना त्यात. त्यानंतर मग तहसीलदार साहेबांनी त्यांना विचारलं की तुम्ही याच्यावर काय बोलू शकता, तर एकाने पण म्हणणं मांडलं नाही त्यात. मग त्यांनी जर अविश्वास आणला तर त्यासाठी त्यांनी म्हणणं मांडायला लागत होतं त्यांचं, त्यांनी काहीच म्हणणं मांडलं नाही.
ताई, तुमचं नाव सांगा.
आशा संदीप क्षीरसागर.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.